गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून राज्यभरात स्त्री शक्ती संवाद यात्रेचं आयोजन करण्यात येत असून राज्यात महिलांवरील वाढते अत्याचार, वाढत्या महागाईमुळे महिलांचे कोलमडलेले बजेट, बेरोजगारी तसेच महिलांचे स्थानिक पातळीवरील विविध प्रश्न, समस्या जाणून घेत त्याबाबत महिलांशी संवाद साधत वर्तमानाला शोधायला आणि भविष्य घडवायला स्त्री शक्तीची प्रभावी भूमिका मांडली जात आहे. या संवाद यात्रेच्या माध्यमातून आणि ऊर्जेला गती देण्याचं काम करणार या शक्ती संवाद यात्रेतून केले जात असल्याची माहिती पंढरपुरातील शासकीय विश्रामगृह येथे मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी आयोजित स्त्री शक्ती संवाद बैठकीत प्रमुख मार्गदर्शक उपनेत्या डॉक्टर ज्योतिताई ठाकरे यांनी दिली आहे. पंढरपूर, सांगोला आणि माळशिरस तालुक्याच्या आढावा बैठकीत शिवसेनेच्या संघटनेतील महिलांची सद्यस्थिती, महिलांची कार्यक्षमता आणि पदाधिकारी महिलांचा कार्य अहवाल याबाबतही या बैठकीत चर्चा झाली आहे. यावेळी उपनेत्या छायाताई शिंदे, संपर्क प्रमुख धाराशिव रोशनीताई गायकवाड, मुंबईच्या माजी नगरसेविका संजनाताई मुनगेकर, जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, महिला जिल्हा प्रमुख पूनमताई अभंगराव, संजीवनी चुंबळकर, संगीता पवार, पूर्वा पांढरे, मंजुळा धोडमिसे, रेहाना पठाण, शीतल अदापुरे, अनिता आसबे, अनिता पटाईत यांच्यासह शिवसैनिक महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या.